नमस्कार मी श्वेता पवार पत्रकार दिनानिमित्त सोलापूर शहर जिल्ह्यातील कार्यरत असणाऱ्या दैनिक वर्तमानपत्रे इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे प्रतिनिधी प्रेस फोटोग्राफर पत्रकार बांधवांचा सन्मान कार्यक्रम माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते व माजी आमदार प्रकाश येलगुलबार जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हासापुरे यांच्या व ज्येष्ठ नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस भवन सोलापूर येथे सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांनी आयोजित केला होता यावेळी सर्व पत्रकार बांधवांचा सत्कार करण्यात आला या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शहर अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे यांनी केले यावेळी बोलताना माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले की पत्रकार हे समाजाचे राजकारणाचे मित्र असतात वास्तव दाखवण्याचे प्रयत्न करतात पत्रकारांनी सत्य परिस्थितीवर चिंतन मनन करून लेखणी चालवावे पण हे अवघड काम आहे पूर्वी पत्रकारांना स्वातंत्र्य होते पण आजच्या जमान्यात त्यांच्यावर बंधने लादले जात आहेत दबाव टाकले जात आहेत त्यांची गळचेपी करून त्यांचे स्वातंत्र्य काढून घेतले जात आहे सोलापूरचे पत्रकार नेहमीच सत्य परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केले आहेत याही पुढे करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे आपण बघितलाय एक दृष्टीतून त्यांची गरजेही होते आणि दुसऱ्या दृष्टिकोनातून त्यांचं स्वातंत्र्य काढून देण्या तुम्ही ज्या काळामध्ये त्या संपादकापेक्षा इंटेलिजन्स करेक्ट करणारा किंवा बातमी कलेक्ट करणारा देखील त्याच अस्तित्व हे जाणवायचं आणि त्यांचं संपादन हे त्यांना पूर्ण स्वातंत्र्य देत असेल की तुम्हाला काय माहिती आहे म्हणून इच्छा पण आजच्या काळामध्ये मला माहिती नाही की किती तुम्हाला ते पाहिजे ते म्हणत असते मला जे लोकसत्तेला पाहिजे आहे जे राज्यसत्तेला पाहिजे आहे त्याच धर्तीवर पत्रकारिता पाहिजे तसेच पुढे बोलताना सुशीलकुमार शिंदे म्हणाले की सोलापूर काँग्रेसचा एका खोलीतून चालणारा कामकाज मी मंत्री झाल्यानंतर प्रशस्त कार्यालय बांधण्याचा प्रयत्न केला सभागृहाला स्वर्गीय अप्पासाहेब ब्रह्मणाळकर यांचे नाव दिले आहे आज गेली अनेक वर्षे भव्य कार्यालय उभं आहे सध्या काँग्रेस भवनचे कायापलट करण्याचे काम सध्याचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्याकडून सुरू आहे त्याबद्दल त्यांचे आभार मानतो असे ते म्हणाले या कार्यक्रमास काँग्रेस पक्षातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तिरुपती परकी पंडला तर आभार प्रदर्शन ज्येष्ठ पत्रकार एजाज हुसेन मुजावर यांनी केले